कुठल्याही शहराच्या विकासात तेथील बांधकाम व्यावसायिकांचा मोठा वाटा असतो. मंत्रभूमी ते यंत्रभूमी अशी झपाट्याने वाढ झालेल्या नाशिक शहराला सुंदर आकार देण्यात ज्या काही बांधकाम संस्थांचा मोलाचा वाटा आहे, त्यातील एक महत्त्वाची बांधकाम व्यवसाय संस्था म्हणजे श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स. श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स म्हटले की नाशिककरांच्या नजरेसमोर तात्काळ उभी राहते ती दर्जा, सुंदरता, मजबूती, सोयीसुविधा, सेवा, नाविन्यपूर्ण कलाकुसर, अत्याधुनिक जीवनशैली अशी विश्वासार्ह प्रतिमा. तसेच श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्सची स्थापना दर्जेदार आणि परवडणारी घरे आणि व्यावसायिक मालमत्तांच्या वाढत्या गरजा पूर्ण करण्यासाठी करण्यात आली. तेव्हापासून समूहाने विविध निवासी प्रकल्प यशस्वीरित्या तयार केले. आज नाविन्यपूर्ण डिझाईन, दर्जेदार बांधकाम, स्पष्ट कायदेशीर शीर्षक आणि वेळेवर ताबा देण्यासाठी या ग्रुपची हेवा करण्याजोगी प्रतिष्ठा आहे, जेणेकरून तुम्ही मनशांतीसह प्रीमियम जीवनशैलीचा आनंद घ्याल. सध्या नाशिकच्या ठक्कर इस्टेट येथील क्रेडाई नाशिक शेल्टर या गृहप्रकल्पांचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. याच प्रदर्शनात नाशिकचा विश्वासार्ह ब्रँड असलेल्या श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांनी आपल्या कॉलेज रोड परिसरातील श्रद्धा प्राईम्स तसेच पारिजात नगर येथील श्रद्धा हाईट्स फेज 2 तसेच इंदिरानगर येथील श्रद्धा गार्डन विलास तसेच श्रद्धा गार्डन याव यासारख्या असंख्य प्रकारचे गृहप्रकल्प तसेच शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये NA plots ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात आलेले असून या ठिकाणी आजच ग्राहकांनी तसेच नाशिककरांनी आपले स्वप्न साकार करण्यासाठी नक्की भेट द्यावी, असे आवाहन श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांच्याकडून करण्यात आले आहे. या प्रकल्पामध्ये गार्डन, मंदिर, child play area, club house, gym, 24 तास security, lift, intercom, CCTV, solar अशा एक ना अनेक अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त हे प्रकल्प आहेत.
नाशिक शहरात कुठे कुठे आपल्या साईट चालू आहे?
सर्व नाशिककरांना नमस्कार आणि नाताळाच्या पण शुभेच्छा. कालपासून नाशिक शहरामध्ये क्रेडाईचं शेल्टर हे एक्झिबिशन चालू झालेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण एकदा भेट द्यावी, कारण एकाच छताखाली तुम्हाला 501 निरनिराळ्या पद्धतीचे घरं, बंगले काय जे असेल ते तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्हाला तुमचं स्वप्न करू. आमचे श्रद्धा लँड डेव्हलपरतर्फे इंदिरानगरमध्ये रो हाऊसेस आहे, त्याचप्रमाणे ते फ्लॅट पण आहे आणि इस्लामिक स्कूलला लागून, वन विहार कॉलनीला लागून ते पण आमचे एकूण चालू आहे, पूर्ण झालेली आहे. तिथे आपण जर भेट दिली, निश्चितपणे आपण बघावा अशी विनंती करतो.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना तुमचा.
98200, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822281100.
ऑफिसचा पत्ता.
आणि ऑफिसचा पत्ता DYK कॉलेजच्या शेजारी आमचा श्रद्धा पेट्रोल पंप आहे, तिथे आपण भेटू शकता. तसेच कॉलेज रोडला पण आपल्याला कमर्शियल जागा ही उपलब्ध आहे लीज बेसिसवर. तरी आपण कॉलेज रोडला पेट्रोल पंपावर आला तर आपण माहिती.